नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज पाहूयात कांदा बाजारभावामध्ये काय बदल आहे. आज आपण 7-8 आडतदारांचे बाजारभाव पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, विनंती करतो की जास्तीत जास्त वेळ पाहण्याचा प्रयत्न करा, कारण आज आवक हे जास्त आहे, त्यामुळे बाजारामध्ये काय बदल आहे आपण पाहणारच आहोत. निलाव हे आत्ता सुरू झाले आहेत मित्रांनो. पाहूयात काय बदल होतो. नाफेडचे आणि बाजारभाव त्याला काय मिळतोय आपण पाहूयातच, पण सध्या बाजारामध्ये काय परिस्थिती आहे पाहूयात.
11 11 1100 रुपये, 1100, 1100 रुपये, 11, 11.5, 11.5.
शेतकरी मित्रांनो, थोडा नेटवर्क प्रॉब्लेम येतोय, तरी आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. चांगल्या क्वालिटीचा कांदा चा बाजारभाव. सोडा जरा मागं. होय, इथं आहे मोठा कांदा, काय रेट जातो पाहूया. इथं निलाव आलेला आहे.
17,000 17,000 17,000 भाई. विश्वनाथ, हे तुझा का?
नाव काय आहे?
कदम, कदम.
कदम ना?
दत्तात्रय विश्वनाथ कदम.
आणि नुसते नमस्कार. भरपूर शेतकऱ्यांच्या कमेंट होता की अगोदर 2 दिवसापूर्वी कदम यांचा निलाव दाखवा, पण पाहत आहोत कदम यांचा निलाव. कांदा मार्केट Solapur.
यूट्यूब.
नहीं, 14.5, 15, 15,000 रुपये.
1500 रुपयाने गोलटी गेलेली आहे. पाहूयात हा मोठा कांदा काय रेट जातो कदम यांच्याकडे.
11, 11.5 बहुत है. 13,000 भाई, 1400, 14, 14.5, 15,000, 1500, 1500, 1500, 1625, 1600, 1625, हजार, 1000, 1000, हजार, अरे
1600.
अरे 1000 म्हण. 1625.
साहिल मोहकर रामराम.
हे आगरे 1625 किसका है?
1625 चालू आहे. मोकल साईज माल आहे.
कोणा मला वो मला कोण आहे? 1625.
1625 रुपये गेलेला आहे. पाहूयात त्या दुसऱ्या आडदाराकडे काय रेट आहे सध्या.
7.5 ये दोन 6.5 7 7.5 8.
सर मित्रांनो, नाफेडची खरेदी लवकरच सुरू होणार आहे माहिती मिळते आहे. पण बाजारभाव जर पाहिले तर मागील वर्षाच्या तुलनेमध्ये वाढ व्हायला हवी आहे. 22-24 रुपये गेल्या वर्षी होता, त्यामुळे यावर्षी बाजारभावामध्ये वाढ व्हायला हवी आहे. त्यामुळे काल सुद्धा बाजारामध्ये सुधारणा होती, पण आणखीन आपल्याला टॉप क्वालिटीचा कांद्याचा बाजारभाव दाखवायला मिळालेला नाही. पण आता निलाव सुरू झाल्यामुळे पाहूयात आणखीन काय वाढ होती का. काल 2000-2100 पर्यंत जास्तीत जास्त वक्कल गेले होते. इथं आहे एक टॉप क्वालिटीचा वक्कल, काय रेट जाते पाहूयात. शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त विनंती करतो की सर्वांनी लाईक करून घ्या. सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, आपल्याला जास्तीत जास्त आडतदारांचे निलाव पाहायचे आहेत, त्यामुळे थोडा वेळ लागेल. आणि पाहूयात हा मोठा कांदा काय रेट जातो यांच्याकडे. डागील कांदा आहे, 700 रुपयाने डागील कांदा गेला आहे. वैभव वाघ हाय, नमस्कार. पाहूयात हा मोठा कांदा काय रेट जातो. धन्यवाद लाईक केला. मुकेंदा कदम आणखीन हिरेमठ यांचा सुरू झालेला नाही, थोड्या वेळात सुरू झाल्यानंतर जाऊयात आपण तिकडं. एक 7-8 मिनिटं झाले सुरू केलेलं आहे वैभव वाघ.
1600 रुपये चालू आहे. कांदा तर क्वालिटी आहे, मिडियम आहे, मोकल साईज म्हटलं तरी चालेल. जालिंदर मढे 2000 काल गेलेला आहे, 21 रुपयेपर्यंत, 2200 1-2 रुपये गेलेले आहेत. आज वाढतो काही पाहूयात. मित्रांनो, जास्तीत जास्त लाईक करा. 1625 रुपये गेलेला आहे. मित्रांनो, कांदा मोकल साईज आहे, पण त्यामध्ये गोल्टी मिक्स केलेली आहे. काल बेंगलोरला 25 रुपये गेला आहे, बरोबर आहे, गेला आहे. बेंगलोर, चेन्नई, हैदराबाद वाढ आहे. सोलापूर सुद्धा काल 2200 रुपये गेला आहे. त्यामुळे आज बाजारामध्ये वाढ व्हायला हवी आहे. पाहूयात काही वाढ होती का.
ए ताजू, ए ताजू,
1700 रुपये चालू आहे कदम यांच्याकडे. आणि हा निलाव पाहून दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊयात आपण. 1750 रुपये गेला आहे. मित्रांनो, लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचेल, कारण बाजारामध्ये काल परवापासून थोडी वाढ आहे, शेतकऱ्यांना माहिती मिळेल. साहिल मोहोळकर आज आवक वाढली आहे. जयश्रीराम हिरेमठचा निलाव दाखवतो, थोडा वेळ लागेल. मुकिंदा कदम काल कांदा गेला आहे का बेंगलोर येथे 25 रुपये. ओके, तुमच्या गावचा धन्यवाद माहिती दिलात. जाऊया दुसऱ्या आडतीवाल्याकडे. निलाव आहे, सर्व आडत्यांचे सुरू झाले आहेत. चला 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 चला. हिरेमठ यांचा पाहूया, तर थोडा वेळ थांबा. सरदार हुसेन दाखवा. ओके, दाखवतो. काल पण दाखवला होता आपण सरदार यांचा, आजही पाहूयात.
दत्तात्रय कदम सरासरी बाजारभाव लाईव्ह एक 10 मिनिटं झाले सुरू केलेला आहे. आणखीन सरासरी बाजारभाव सांगू शकत नाही आणि एक 5 मिनिटं थांबा, सरासरी बाजारभाव काय आहे आणि सुधारणा किती आहे जाणून घेऊयात. जय श्रीराम. कमेंट करता डिलीट करू नका, काही हरकत नाही आहे. हिरेमठ यांचा दाखवतो. हिरेमठ यांचा निलाव सुरू झालेला नाही. पाहूया तिथं मोठा कांदा आहे, काय रेट जातो. इथं सध्या चिंगळी कांद्याचा निलाव सुरू आहे. संजय पाटील यांचा दाखवतो. ज्ञानदेव चोपडे दाखवतो, 2 मिनिट थांबा, सुरू झालेलं नाही आणखीन. अमरपुरे आतापर्यंत 1800-1900 रुपयांपर्यंत गेलेला आहे, पण टॉप क्वालिटीचा कांदा नव्हता. आणखीन टॉप क्वालिटीचा कांद्याचा निलाव व्हायचा आहे. पुढे आहे कांदा. संजय पाटील यांच्याकडे वाढू शकते बाजारभाव. हिरेमठ यांच्याकडे.
ओ इकरार, ओ इकरार, ओ इकरार. ए वसीम, ए वसीम.
जय श्रीराम. मार्केट कमी झाले का? नाही, आणखीन सांगू शकत नाही. आणखीन टॉप क्वालिटीच्या कांद्याचे निलाव व्हायचे आहेत. जय श्रीराम रिप्लाय देत आहे. अमरपुरे आवक जास्त आहे, थांबा 2 मिनिटात सांगतो आवक किती आहे. म्हणून काल आवक 115 गाडी होती, पण आज आवक वाढलेली आहे, 195 गाडी आवक आहे. म्हणून लाल कांदा आहे, लोकलचा पत्ती गेलेली आहे.
1325 रुपये सुरू आहे. मुसप्पा बागवान पैलवान ट्रेडर्स दाखवा. पैलवानचा निलाव इथून लांब असतो, त्यामुळे जाऊ शकत नाहीये. जाऊयात दुसऱ्या आडतीवाल्याकडे. हिरेमठ यांचा आणि संजय पाटील यांचा निलाव आणखी सुरू झालेला नाही. हिरेमठ सुरू झाला म्हणताय का? नाही हो, हिरेमठ यांना इथंच उभारले आहे शेट इथं. हिरेमठ यांच्याकडे कांदा आहे का? मुकेंदा कदम ओके. अनिल बेंगर यांच्याकडे निलाव दाखवा. भगवान चौगुले. अनिल भेंगारे माहिती नाही दादा.
हाँ चलो, ये डॉलर, ये डॉलर, ये डॉलर, ये डॉलर.
1400 रुपये सुरू आहे. गणेश जेव्हा दररोज असतं, रविवार फक्त सुट्टी असते. हिरेमठ यांचे निलाव इकडे आहेत. एक मिनिट. 1525 रुपये गेला आहे तिथला कांदा. हिरेमठ यांचे निलाव सुरू झाले आहेत. सॉरी, हिरेमठ यांचा निलाव कांदा इकडं होता. ओ मित्रांनो, थोडा नेटवर्क एरर आल्यामुळे थोडा स्टॉप झालं होतं. 1700 रुपये सुरू आहे सध्या इथं. कसं काय?
सॉरी शेतकरी मित्रांनो, थोडा नेटवर्क प्रॉब्लेम येते, तर शेलारच्या मध्यभागी असल्यामुळे नेटवर्क जात आहे, तरी दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. माफी मागतो मी, नेटवर्क प्रॉब्लेममुळे व्हिडिओ स्टॉप झालेला होता, पुन्हा दाखवतोय. इथं 1750 रुपये सुरू आहे, पण काही आणखीन वाढलेलं नाही. हिरेमठ यांचा निलाव झालेला आहे. जय श्रीराम. सॉरी मित्रांनो, नेटवर्क प्रॉब्लेममुळे व्हिडिओ थांबलेला होता. पाहूयात आणखीन 5 ते 10 मिनिटं. धनराजगिरी आवक 195 गाडी आवक आहे, आवक वाढलेली आहे. 70-75 गाडी आवक वाढली आहे कालच्या तुलनेमध्ये. काल 115 होते, आज 195 झाले आहे, म्हणजेच 80 गाडीच्या वरती आवक वाढलेली आहे. जाऊयात शेतकरी मित्रांनो दुसऱ्या आडतीवाल्याकडे आणि पाहूयात काही आज सुधारणा होते का, कारण नाफेड लवकरच बाजारभाव जाहीर करणार अशी माहिती मिळते. खरेदीची तर आणखीन काय माहिती मिळालेली नाही. जय श्रीराम हिरेमठ यांचा निलाव झालेला आहे. त्यांच्याकडे आवक ही मध्यभागी होती, थोडी होती आवक, आज जास्त नव्हती त्यांच्याकडे. तरी पण पाहूयात आणखीन. बबलू हाय, नमस्कार, जय श्रीराम. दाखवा ना अहो निलाव त्यांचा. 1325 रुपये लाल कांदा सुरू आहे. सर काय झालं? धनराजगिरी कदम यांचा निलाव दाखवला आहे, रिटर्न जाऊन पाहू शकता.
1500 रुपये सुरू आहे सध्या इथं. जय श्रीराम. मार्केट कमी झालं का? थोडा घसरण्यासारखं आहे, कारण आवक जास्त झालेली आहे आणि गिरायकी थोडा आज कमी आहे आणि पावसामुळे गाड्याही बाहेर जात नाहीत असं यांचं म्हणणं आहे. पाऊस सर्वच ठिकाणी पडतोय. धनराजगिरी, पाऊस पडत आहे का? सध्या नाही, पण दररोज संध्याकाळी दुपारपासून पडतोय. दुपारपासून सुरू होते, रात्रभर पाऊस आहे, बंद नाही. त्यामुळे कांद्याचं नुकसान झालं आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा कांदा शेतामध्ये होता, काढणीला आलेला होता, त्यांचा कांदा भिजलाय. 1500 रुपये सुरू आहे कांदा. मोकल साईज मिडियम आहे. 1600 रुपये गेला आहे कांदा, मिडियमच आहे. तर शेतकरी मित्रांनो, कालच्या तुलनेमध्ये जर पाहिले तर आज बाजारभावामध्ये घसरण आहे. आवक ही वाढली आणि पाऊस पडल्यामुळे गाड्याही बाहेर जात नाहीत असं व्यापारी म्हणत आहेत. धनराजगिरी आतापर्यंत हायेस्ट 1950 रुपये गेलेला आहे, त्यामुळे हिरेमठ यांच्याकडे, त्याच्यावरती नाही मार्केट. म्हणजे काल 2100 रुपये गेले होते, आज घसरण आहे. 200 रुपये तर आहे घसरण आज, कारण काल 2100 रुपयाने जास्तच वक्कल गेले होते, पण आज कमी जात आहेत. 1650 रुपयाने गेलेला आहे.
कांदा चांगला आहे, क्वालिटी आहे. 1600 रुपयांनी गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, शेवटची विनंती करतो की ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करून घ्या. भेटूयात नवीन बाजारभावाच्या माहितीसह उद्या. धन्यवाद.